नमस्कार मित्रांनो, शाळा व शासन निर्णय ग्रुपचे शिलेदार RM Doiphode मार्फत Active Education YouTube channel सुरू करण्यात आले आहे आणि संपूर्ण महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण नियमित सुरू आहेत. या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे आणि चालू घडामोडीचे स्पष्टीकरण नियमित करणार आहोत. तर आजच्या मुख्य प्रमुख व्हिडिओमध्ये जी महत्त्वाचे अपडेट आहे त्या संदर्भातील बातमी, सर्वात मोठी दिलासादायक बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर हक्काचा लाभ मिळणार, शासन निर्णय निर्गमित. मित्रांनो, बातमीचे टायटल आहे, शीर्षक आहे, अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार हक्काचा लाभ, शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर परिस्थिती. तर आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट असून शासन निर्णय निर्गमित झाला असून सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर न्याय मिळाला आहे आणि या संदर्भामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत शासन निर्णयही निर्गमित झाला आहे. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आपण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. राज्य शासन सेवेतील समग्र शिक्षा योजना अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याच्या संदर्भातील शिफारशी करण्यासाठी समितीचे गठन करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे आणि सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी सन 2000 ते 2001 पासून देशभरात सुरू झाली असून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 18/1/2002 च्या शासन निर्णयानुसार सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी राज्यात करण्याचा निर्णय घेण्यात आला व सदर अभियानाची अंमलबजावणीची जबाबदारी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सोपवण्यात आली आणि त्यानुसार केंद्र शासनाच्या सर्व शिक्षा अभियान तसेच राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान व शिक्षक शिक्षण या योजनेचे एकत्रीकरण करून सन 2018-19 पासून केंद्रीय योजना समग्र शिक्षा योजना अंतर्गत आली आहे आणि त्यानुसार राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील शिफारसीच्या अनुषंगाने समग्र शिक्षा विभागाची पुनर्रचना करण्यात आली, योजनेची पुनर्रचना करण्यात आली. सदर योजनेच्या संदर्भाने केंद्र व राज्य सरकारच्या हिश्श्याचे प्रमाण 60-60:40 आहे. तर समग्र शिक्षा अभियानाच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या करार कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत शासन शिफारसी करण्यासाठी राज्य प्रकल्पक संचालक समग्र शिक्षा अभियान महाराष्ट्र प्राथमिक परिषद मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली 10 सदस्यीय समितीचे गठन करण्यात आले आहे. आणि सदर समितीने या करार कर्मचाऱ्यांना शासन सेवेत समायोजन व अन्य प्रश्नाबाबत अन्य राज्यामध्ये या योजना अंतर्गत कार्यरत असलेल्या करार पद्धतीच्या प्रमाणे कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मानधन व सेवा शर्ती देण्यात यावे यासाठी अभ्यास करून शासनास 1 महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश शासनाने समितीला दिले असून ही 10 सदस्यीय समिती आहे. आणि ही समिती ही समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत जे कंत्राटी करार पद्धतीने जे कर्मचारी नियुक्त झाले आहेत त्यांना सेवेत सामावून घेण्यासाठी हा शासन निर्णय महत्त्वाचा असल्यामुळे या शासन निर्णयाचे मित्रांनो आपण स्पष्टीकरण केले आहे. हे जर स्पष्टीकरण आपणास आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया Active Educationच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.